इमानदार अधिकाऱ्यांची जिरवण्याची तयारी केलेली जात असताना अचानक यांचीच कशी काय जिरली हो? मित्र हो, मी असो किंवा माझ्या जवळचा कोणीही असो, चुकीचं कोणी काही केलं की त्याला टायरमध्ये घाला अशी पोलिसांना सूचना देणाऱ्या अजित पवार यांनीच बेकायदेशीर काम करणाऱ्या आपल्या कार्यकर्त्यांची बाजू घेतली आणि कायदेशीर काम करण्यासाठी गेलेल्या I P S महिला अधिकारी अंजना कृष्णा यांना दमबाजी केली, धमकी दिली. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या त्या कुर्डू इथल्या ही या घटनेच्या बाबतीत हे सगळं घडलं. ही घटना राज्याच्या सीमा ओलांडून अगदी देशभर पोहोचली. मित्रांनो, अजित पवार यांची देशभर मोठी बदनामी झाली, पण तरी सुद्धा बघा अजित पवार यांच्या पक्षातले काही जण अजून सुद्धा लाळ घोटेपणा करीत आहेत. अहो, किती काही मर्यादा असावी. काय तर म्हणे अजितदादांचा आवाज तसा आहे, त्यांच्या बोलण्याची पद्धत तशी आहे. आहे ना, आहे तर मग ठेवा ना ती, त्यांच्याजवळ ठेवा, तुमच्याजवळ ठेवा, कोणी अडवलंय? पण पब्लिकली या गोष्टी कशासाठी हव्यात? ते अजित पवारांच्या पक्षाचे अमोल मिटकरी अचानक उठले आणि डीवायएसपी अंजना कृष्णा यांच्या I P S त्या कशा झाल्या त्याची चौकशीची मागणी त्यांनी सुरू केली. का हो, आजवरती दिसली नाही? तुमच्या नेत्याचं विषयावर काही झालं की लगेच तुम्ही त्याच्या नोकरीला कशा लागल्या, I P S कशा झाल्या याची चौकशी. अजित पवारांनी दिलेल्या धमकीपेक्षा सुद्धा ही बाब मोठी आहे. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्याची हिंमत दाबून टाकण्याचं हे सगळं कारस्थान, बाकीच्या अधिकाऱ्यावर याचा काय परिणाम होईल याचा विचार. अजित पवार आणि अमोल मिटकरी यांनी I P S Anjana Krishna यांना नमविण्याचा मोठा खटाटोप केला, पण शेवटी हे दोघेही नरमले. मग हे नरमले कसे? नरमले की नरमवले गेले? अजित पवार यांनी ट्विट करून नरमाईची भूमिका घेतली. तिकडे अमोल मिटकरी यांनी सुद्धा आपलं ट्विट मागं घेतो असं म्हटलं, दिलगिरी व्यक्त केली. इमानदार अधिकाऱ्यांची जिरवण्याची तयारी केलेली जात असताना अचानक यांचीच कशी काय जिरली हो? महाराष्ट्रातला आणि देशातला जेवढा म्हणून इमानदार मीडिया आहे तो सगळाच्या सगळा या अंजना कृष्णा यांच्या मागं खंबीरपणे उभा राहिला. मग ते धरणात काही काही करण्यापासून मी अगदी टग्या आहे, मी टग्या आहे इथपर्यंतची त्यांची सगळी वक्तव्य पुन्हा चर्चेला आली. I P S अधिकाऱ्यांना धमकी देत आदेश देण्याचा अधिकार तरी उपमुख्यमंत्र्यांना आहे का? अशा प्रकारचे सुद्धा अनेक प्रश्न विचारले गेले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर कोर्टात खेचण्याचा रोखठोक इशारा देऊन टाकला. आणि मग या सगळ्यात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे कुठे आहेत? कुठेही दिसले नाहीत ते या चित्रामध्ये. पण बघा, उघडपणे काही दिसलं नसलं तरी आतल्या आत मोठ्या घडामोडी घडल्याचं सांगितलं जात आहे.
भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी वरवर म्हणजे अगदी दाखवण्यापुरती अजित पवारांची पाठराखण केली, पण तरी सुद्धा भाजपाने म्हणजे अगदी वरिष्ठ पातळीपासून अजित पवार यांची नस दाबून त्यांना वेसण घातली असल्याची चर्चा आहे. अजित दादा, आता तुम्ही काँग्रेसच्या सत्तेच्या वळचणीला नाही आहात, भाजपाच्या वळचणीला आहात आणि याची जाणीव हस्ते परहस्ते करून देण्यात आली अजितदादांना. महिला I P S अधिकाऱ्याला धमकावणं हे उपमुख्यमंत्र्यांना शोभत नाही आणि त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी दमबाजी केली तर ती सुद्धा खपवून घेतली जाणार नाही असा एक मेसेज अजितदादापर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचवण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणामध्ये अजितदादांची बाजू घेणारी एकही प्रतिक्रिया दिली नाही. यातला राजकीय इशारा लक्षात घेऊन त्यानंतर अजितदादांनी आपल्याला कर्तव्य बजावणाऱ्या वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याविषयी सर्वोच्च आदर आहे असं एक ट्विट केलं. त्याचबरोबर आपण बेकायदा गोष्टीच्या पाठीशी उभे राहणार नाही, उलट बेकायदा गोष्टीवर कायदेशीर कारवाई केली पाहिजे याचंच समर्थन अजित पवार यांनी आपल्या ट्विटमधून केलं. किंबहुना अजितदादांना त्या पद्धतीचं ट्विट करावं लागलं करावं लागलं. अमोल मिटकरी यांना सुद्धा दिलगिरी व्यक्त करीत बिनशर्त माघार घ्यावी लागली. भाजपानं वेस वेसण घातली आणि हे दोघेही नरमले, म्हणजे खरं तर नरमवले. आणि असले हे जे उद्योग आहेत हे चालणार नाहीत असा अप्रत्यक्ष इशारा सुद्धा देऊन टाकला. मित्रांनो, यापुढे तरी या दादागिरीला लगाम लागेल का हो? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल कदाचित तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.